आम्ही पिली, आम्हाला नाही कोणी.
व्हॉट्सअप मंडळी, कशात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे मित्रांनो. आजचा दौरा आहे आपला एकविरेला. तर मंडळी, हा कॅलेंडर पण चेंज होणार आहे, फक्त कॅलेंडर चेंज होणार आहे. आजची तारीख आहे एकतीस. आपला नवीन वर्ष आहे तो गुढीपाडव्याला. तर मंडळी, पूर्ण आमची जयमनची पोरा चालल्या कबड्डीची. तर दरवर्षी जातो, यावर्षी पण चाललोय. चल हट, तुला कोण नेणार आहे? तर बघूया चला ऑफिसवर कोण कोण जमलंय. आता निघतोय मी, बॅग वगैरे सर्व काही भरले. तर तुम्ही लास्ट पाहत ब्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे. बघू शकताय <clears throat> मॅचला चालले असं वाटते. ड्रेसिंग फुल मॅचचीच घातले. अडक काय मॅच आहे हे राज विषय बघ याचा.
मालुजी जवळ.
मला जवळ
मालुजी.
बावड्या मॅच चालले मंडळी. सगळी पोरा जमल्यान, अजून गोट्याला येत नाही इथं.
सांगायचं त्या.
तर दोनला तरी आम्ही निघू असं वाटते.
नको नको केलं,
राज किती राहिले तू?
नको नको केले. बरं, मी सकाळी पाच पाचला आलतो.
कितीला आहे? सगळ्यांपुढे राजच येते कुठे पण, काय पण असू दे. हा राज,
वेल्ला बसलेला ना सध्या.
हा
नंतर ये.
काय चालले होम? हा कॉलेजला का? एकशे एक नका ना भाई आमच्याने बघा, फुल कॉलेज ड्रेसिंग मारले भाईने.
तो नथ पाहिजे आपल्याला.
निघतो आम्ही ब्लॅक घोड्यामध्ये. चल आहे का तुम्ही? चल चल, ब्लॅक घोड्यामध्ये जाणार आहे आता आपण. तर आता डायरेक्ट आपण भेटूया मंडळी. आता निघतोय आम्ही. आहे आयलो, चला आई माऊलीचा उदो उदो. सुका चाकणा घ्यायला आलोय आम्ही. सुका काय तरी लागणारच आहे चाकणा. एक कोल्ड्रिंक पण आपण इथूनच घेतोय, तिथून काय घ्यायचं नाही आपल्याला. सुका चाकणा पण घेऊन झालाय आपला.
Sprite and Sprite.
Complete पाचला पोचलोय आम्ही.
एकविरा माते की.
आई जय, आई माऊलीचा.
उदो उदो.
फायनल आम्ही पोचलोय आपल्या आमच्या बंगल्यावर. आमचा म्हणजे दोन दिवसासाठी घेतलेला. तर गेल्या टायमाला पण इथे झालेलो आम्ही. आणि आंबे पिकले आहेत. आंबे पिकले का? आता तयारी करायला लागेल आपल्याला. पाया पडायला उद्या जायचं डायरेक्ट का आताच जाऊ जाऊ? काय बोलते?
उद्या उद्या.
उद्याच जाऊ पाया भरायला, कारण की आता थोडासा सर्व काही करायला लागेल आपल्याला रेडी पोझिशन मध्ये खायला आपल्याला. आपली मॅच चालू झालेली आहे आपली ग्राउंड क्रमांक तीन वर. बघूया ओम सिंग काय करतोय इथे बघू. आता तू चालले का एंट्रीला? ओम सिंग, ओम सिंग, ओम सिंग.
बघा काय खातो, तू खातो काय खातो?
एक नंबर रे. तू बघा पोरा हो. आपल्या थोडासा मग उतरायचं आहे मंडेला याच्यात ड्रिंकिंग ड्रायव्हिंग करायला. वैभव काय खाल्ले भाई? मंडळी आता खरेदी करायला आलोय. आता आम्ही चिकन वगैरे मटन वगैरे घ्यायला आलोय. काय
तुम्हाला ते करायचं मग जा तुम्ही सुरजला जेवून जा आपण नाही.
जा जेवून जा. हा चल. आहे का आपल्यालाच जेवू आता डायरेक्ट. मध्ये आपली शॉपिंग झालेली आहे मटणाची. गर्दी बघा, एकादशीची गर्दी बघा ही. इकडे आल्यावर माप आहे सगळा, आय आल्यावर माप आहे सगळ्यावर. लाईट लाईट कार्यक्रम चालू झालेला आहे आता आपला. हॅलो, आपली अजून मंडळी यायची बाकी आहे. ते सर्वजण आल्यावर आपला एकदम इथे माहोल डेंजर होणार आहे. देवेश डाएट कोक घेतले आणि ॲपी आहे, ग्लास नाही
हा ह्या पॅकचा मालक आहे.
ॲपी आहे पोरावो. वैभव ॲपी पिते ना फ्लेवरची. चालू झालेला आहे क्लब क्लब. नाच नाच भाई. वैभव भाई ऑन फायर. धर धर धर.
मंडळी, आता आज आता खरा माहोल चालू होणार आहे. कालोख आहे रात्री, कालोख आहे रात्री, रात्रीच खेळ चाळे, रात्रीच खेळ चाळे. आता डान्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे एकदम धमाकेदार. डीजे ऑपरेटर आहे आपला गौरव आणि नाचाला आहे तो वाड्या. आणि इथं नाही उरणच्या मांगोल्यान, उरणच्या उरणच्या मांगोल्यान भांडी घासायला. काळोख्या रात्री गणेश गणेश. आता डीजे वाजणार आहे तो कडक मध्ये. तुम्हाला गाणी समजणार नाही, एकदम गाणे एकदम पब मधलं. हा आपलं नाव मंडळी, स्टॉक स्टॉक आलेला आहे आपला रिओ.
आमचा माल तो आमचा माल यो, आमचा माल रिओ.
ओके मध्ये आता नुसतं मोय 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 मोय.
काय काय येलू गो आई तुझे पूजेला काय काय येलू.
तुझ्या पूजेला काय काय गेलू गो आई, तुझ्या पूजेला काय काय गेलू. एलूचा भजनी जायलाय लालू गो, एलूचा भजनी जायलाय लालू.
आज बोल यार, आज बोला ना.
आई बोल, गाणी बोलतील आता. आता वैभव बोलणार आहे गाणी. आता भाऊ कंचा बोलतोय. जे चल वैभव.
आई माझी कोणाला
पावली गो आई माझी कोणाला पावली.
ए पावली जय हनुमानचे पोरा ना गो, जय हनुमानचे पोरा ना, पावली जय हनुमानचे पोरा ना गो, जय हनुमानचे पोरा ना. बोल.
नाही बस.
ए भाई ऐसे कैसे रे? अरे देव्या दे तुझे.
नाही भाई, मला नाही येत.
अरे जे ना, अरे एक कडवा, एक कडवा, एक कडवा, एक कडवा नाही बोलू शकत का?
नाही ना, मला नाही येत. मला येतच नाही ना. नाही ना, नाही ना.
कंचा तरी गाणी बोल ना.
एक कडवा नाही का बोलू शकत?
राजकडे घ्या.
अरे एक कडवा तर
थांब ना, मला आठवण नाही, मला आठवण करायला लागेल भाई, आठवण करायला लागेल भाई.
राज राज.
जरा आपण
मग
अरे अर्धी
गाणी
फरमाईश आहे,
अर्धी टक्कर नाही.
आपण फरमाईश बोला, फरमाईश.
फरमाईश आहे, फरमाईश.
काय काय बोलू.
हे कंच कडवं
पहिलं जगतो.
हे जे वेगळा, जे वेगळा, जे बावड्याचे.
नवरा जायला.
कोलबी नवरी झाली गो बाय, शिंगाला नवरा झालाय गो, कोलबी नवरी झाली गो बाय.
हे बोल. दारू पिऊन निवटा परलाय गो, परलाय मांगले दारा गो बाय.
दारू पिऊन शी उठा गो, सोजल यो जायलाय र.
हे कडवं दिली कंच नवीन वाला कडवा नाही.
मी बोल.
हर्ष गाणी बोलणार आहे आपल्यासोबत, बघूया कोणता गाणी बोलतोय. सगळ्या गाणी बोलायचं आहे, सगळ्या गाणी बोलायचं आहे. चल हर्ष, जाऊन दे, होऊन जाऊन दे, होऊन जाऊन दे एक गाणी. चल होऊन चल ना, एक एक एक
अरे बोल. बोल बोल बोल.
मी येऊ ना जोडीला, मी येऊ, चल चालू कर तू.
ए बोल कीर्तन कीर्तन. अरे कवाली कवाली.
हा चल चल चालू कर.
आ चल. सात समुंदर गोरा पाण्याचा, साचा समुंदर गार, समंदर गोरा बायांचा, साचा समंदर वारा बायांचा ग, साचा समंदर गार. कमलाचे फुलाला गवत्या बत्तीस पाकुल्या गोत्या बत्तीस पाकुल्या, कमलाचे फुलाला गवत्या बत्तीस पाकुल्या गोत्या बत्तीस पाकुल्या. अरे पाकुल्या मोजता ग बाया मोजता थकल्या ग बाया मोजता.
दरची आम्ही पिली, आम्हाला नाही कोणी डाव टकली, नाही कोणी डाव टकली, आम्हाला नाही कोणी डाव टकली.
ए भावे ए थांबा थांबा, आता बावड्या बोलेल. बावड्या इमानदारीने हर्षनी बोला, तुला गाणी बोलायचं आहे. ए ए बावड्या काय रे दंड जायला जे ना बोल ना.
लाजा लाजा
त्याची रॉयल किंग दाखव. कालिनी बापूस बिकाला यो गोरा बोरा कोणाचा,
ए!
कालिनी बापूस बिकाला यो गोरा बोरा कोणाचा, गल्लन टाकली सोन्याची यो पोरी कोणाची, गल्लन टाकली सोन्याची
ए गल्ल्यान हा बावड्या कोणाचा?
ये बनवाला गो भावेश ये बनवाला,
ए!
पुंजारी कावर गेला
ए, आई तुझे पुंजेला
जायला येलू गो पुंजेला जायला येलू, आई तुझे पुंजेला जायला येलू गो पुंजेला जायला येलू,
आई तुझे लालूल्या
डोंगरावर आई गरू ग आई तुझ्या लालूल्या, डोंगरावर आई गरू आई तुझा उंगवत्या सूर्या समोर गरू, आई तुझा उंगवत्या सूर्या समोर गरू.
आता कोण दुसरा दुसरा घ्या. ओ, चल जलवालो को चल यायचं का नाही कडवा? ये ना बावड्या.
मंडळी नऊ वाजले आहेत. आता नऊला आम्ही चिकन धुवायला घेतले, कारण की आपली एक गाडी मागे आहे, ती आता येते, तिच्यानंच सगळा सामान आहे. एवढं सिलेंडर नेते आपला वैभव भाऊ. तर आता आम्ही बनवायला घेतोय. तर चिकन आम्हाला ऑइल फ्राय करायचे आहे. काय
टोपजे टोपजे ते मटन टांग लिव्हर बेटा दोघांना.
चला मग तुम्हाला दाखवतोय आम्ही काय काय बनवतो. मंडळी कार्यक्रम चालू झालेला आहे आपला. मुख्यच आहे बनवायला कुक. रात्री दहाला आपला कार्यक्रम चालू झालाय बनवायचा.
या पडू ना, या पडू. भाई तू कापू नको.
मंडळी कटिंगचं काम चालू आहे आता फास्ट मध्ये. ए वहिलेला येऊ नका रे इकडे, वहिलेला आयलंड रे, वहिलेला आयलंड बोटा बिटा कापते. ए दे या दे दे अद्रक दे ना, अद्रक दे त्यांची. मी कुठे आहे? या कवरा करू.
जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे इथं. परेश बुकरे काय आला कटिंग
अद्रक कापायचं काम चालू आहे.
इथं बा.
आपली मंडळी आता आता आले, लेट झालाय थोडा बनवायला.
ही मेन मंडळी आता आता आले, लगेच आल्या आल्या कामा चालू.
आम्ही बनवायला घेतोय.
वैभव दोन शब्द.
I love you, I love you.
Jai Hind Jai Maharashtra. Your अंडा आलो बोलताय. लेट आल्याबद्दल काय कामावर पैसे बी कमवायचं, मजा बी करायची. एक मंडळी आता कार्यक्रम चालू झालेला आहे ऑइल फ्रायचा. मुकेश पाटील ऑइल फ्राय. हे सगळं ब्लॉग मध्ये साठी मला पण जे मला पण जे यो भात भात करायला बावड्या ना पित्तम दा.
मंडळी कांदा वगैरे कापून झालेला आहे. आता आपल्या मेहफिल मध्ये अजून आले, कामेश पण आलेला आहे आता. आता अजून मेहफिल एकदम रंगेल.
तो दे ना राज परत.
पिकल्या आंबे पिकले आहेत, फक्त खराचे बाकी आहेत. हे बघ एक आंबा बघा, एक आंबा बघा, भात भात हे करतोय.
आंबे आंबा सुजलं आता सुजलं आंबा सुजले.
आंबा का चालले, का चालले आंबा. यो एक आंबा पिकले.
आजला वासच जेवायचा आहे, कारण की उपवास आहे त्याचा, वासावर गेम आहे ना. आपल्या बाबूचा बर्थडे आहे आज, तर आता केक कापतोय आता आम्ही. अ, चला या, ए, केक कापायचा का?
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shiva, happy birthday to you.
Happy birthday Vaibhav.
पहिल्या वाढदिवसाच्या लाख लाख लाख.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ए तो वहिले तो वहिले. ए टाकू ना, खाली नका टाकू.
चला मंडळी, आता झोपतोय आम्ही. गुड नाईट, भेटू आपण उद्या. सेनेचे कार्यकर्ते बघा मंडळी, असली फक्त शिवसेना यावर्षी. निघतो आम्ही पाया पडायला, खाऊन पिऊन आता आम्ही चाललो पाया पडायला.
झुकेगा नाही साला.
तर सगळेजण रेडी झाले. वैभव,
अरे आपण लिहायला निघा साडे.
चला वैभव आता काहीतरी सांगतोय, इतिहास, ऐतिहासिक माहिती.
हा म्हणजे दगड आहे ना, एकोणीसशे नव्वद साली झालेला.
इतिहास
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
काय झालेलं आहे? आयलो खाऊन पिऊन ये, खाऊन पिऊन आता वरती चाललंय. मटना बिटना बेकार वाटते आपल्याला बाई. अंडा.
भूक लागले का जरा आता?
चला मंडळी, आता निघतो आता आम्ही. तुमचे योग आहे गौरव, गौरव आहे का रेडी? चला आहे आयलो. तर मित्रांनो आपला प्रवास चालू होतोय अर्ध्या रस्त्यातून, कारण की आपण कार घेऊन आलोय.
जमीनला अजून ते राहिलेलं नाही रस्ता.
आज क्राऊड फुल आहे, गर्दी जामच आहे. दर्शन भेटते का नाही लवकर ते आपल्याला वरती गेल्यावरच समजेल, कारण की तुम्हीच बघू शकताय गर्दी किती आहे. आई माऊलीचा एकविरा माते की. इथून बाहेरून दर्शन घेतो आम्ही, कारण की वरती आपल्याला घ्यायचं दर्शन, नाहीतर उशीर खूप होईल आपल्याला. काय बोलते कामेश? चला आता चालूया आपण. चल पटापट. ए हॅलो मंडळी, गर्दी बघा. गर्दी बघून आता माझा विचार एकच विचार बदलले माझा, बाहेरशीच पाय भरून निघावा. काय बोलते? अरे बाहेरशीच पाय भरून निघायला लागलं वाटतं, कारण की गर्दी जामच आहे बघा.
शंभर टक्के. असं एक तारखेला सुट्टी असते का कामावर सगळ्यांना?
काय माहिती नाही आपल्याला भाई, कारण की आम बिझनेस करते.
बात तो सही है.
जामच गर्दी आहे रे मंडळी. ही आम गर्दी बघून आता आमच्या पोरांचा एकच विचार चालले, जिरले आमची पायरीचं दर्शन जेवावा आणि निघावा. काय बोलते वैभव?
काय बोलू आता, एवढी लोक बघूनच भीती वाटायला लागली आम्हाला.
देवेश तू काय बोलणार?
नको बाई, चला.
ए बाहेर चला का?
अरे तुम्ही जर खावाला जायले ना रे.
काय?
आता आम्ही काहीतरी जुगाड केले, बघू सक्सेस होते का सेटिंग वर.
आय बी उभा नाही राहून देणार.
One plus one.
आई फोटो काढू ना आपला ग्रुप फोटो अख्खा. जय ग्रुप फोटो.
नंतर कारू आहे ना मागणार.
डिझाईन तरी कशी येतं मुख्य तुझ्या डोक्याला? खालशी गाडी मार गड्ड्या खालशी अशी गाडी मार.
एसी एसी
घडी पण नाही मारतायत बिन.
अरे मला वाटलं गुरमणीन काय.
चला आई माऊली वरची चाचणी
ए
चला जा, कोणाला तरी सांग फोटो काढायला सांगली जा जा.
देस रे मोबाईल कोणता आहे तुझा?
ये साईडला एक
ते झाले जुगाड. आता दर्शन भेटेल आपल्याला लवकरच, कारण की आपण एक कॉल केलेला, एक कॉलवर थोडा काम झाला आमचा.
तेजस दादा पाटील,
आम्हाला बनेल वगैरे ठेवायचे म्हणून आम्ही तेजल तेजस दादा पाटीलने आपला काल्हेरचे त्यांनी आपल्याला दर्शन दिला पाहिजे.
तेजस दादा पाटील
आपल्या बनेल वगैरे ठेवायचं होते म्हणून आपण असं आलोय, नाहीतर असं येत नाही, डायरेक्ट लाईनीला लागतो. आई माऊलीचा एकविरा माते की आये जय जय उदो उदो आये आई माऊलीचा एलकोड एलकोड सदानंदाचा.
अरे वर्षाचा मान पहिला जेवून आई लागो, फुल पानानी घालून सजवीन आई लागो. अरे हक्कला धावते नवसाला पावते.
मंडळी आता आम्ही जातोय खाली.
चला लाव.
तर ही गावरी गर्दी बघून आम्हाला वाटते आम्ही लाईनीला लागलो असतो तर तीन चार तास लागलं असतं आम्हाला दर्शनाला. आमचा तेजाने काम करून दिला त्याच्याबद्दल मंडळ आभार आहे नाही का, नाहीतर आम्हाला जाम टाइम लागला असता. चला आता आम्ही जातोय खालती. आता पण अजून गर्दी वाढते बघा.
एवढ्या भर पब्लिक मध्ये बिबट्या कुठे गेला?
तो इकडे इकडे दाखवायला व्हिडिओ आता बिबट्या.
जेला बिबट्या फरार. आपल्याला कोंबडा घ्यायचा जेवायला. आजचा मेनू कोंबड्याचा आहे. चार किलो झाले आपले. चली पोवायला आता उतरतोय. मंडळी हे कोण पोवायला येणार नाही. आता मी चाललो पोवायला. पाणी जाम थंड आहे बाई. भावेश माझा मोबाईल पकडून आता.
दिसत नाही ग. परेश बोकरे.
पाण्यात असं वाटतं बर्फ टाकले. बेकार थंडा पाणी आहे. काय बोलते मी?
पका बेकार आहे नाणी आहे.
पर मर्द तो का बिडार नाही होता. आईचा गाजतोय वैला असेल आता तो. निघाला का? बसलोय जेवायला आता. जेवून आता थोड्याच टायमात आम्ही निघू घरी जायला. हा.